शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, आनंदाची ब्रेकिंग न्यूज. यावर्षीचे कापूस भाव होणार 10,500 रुपये. चला तर काय आहे ही बातमी सविस्तर बघूया. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा मित्र पवन. आज आपण एक अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहेत. यावर्षी कापसाला मिळणार आहे चांगला आणि स्थिर भाव. महाराष्ट्रासह अनेक राज्यामध्ये कापूस बाजारात वाढती मागणी दिसून येत आहे. त्याचा सरळ फायदा आता मिळणार आहे आपल्या शेतकऱ्यांना. कापूस भाव 10,500 रुपये होणार का? कोणती मोठी कारणे आहेत ते सविस्तर जाणून घेऊया. पहिले कारण, आंतरराष्ट्रीय बाजारात मागणी वाढलेली आहे. चीन, बांगलादेश, व्हिएतनाम यांसारख्या देशांकडून भारतीय कापसाला मोठी मागणी वाढली आहे. कापसाची एक्सपोर्ट वाढत असल्यामुळे भाव वाढण्याचे संकेत पक्के झालेले आहेत. दुसरं कारण आहे, उत्पन्नात घट झालेला आहे आणि गुणवत्तेवर मोठा भर झालेला आहे. यावर्षी काही भागात पावसाचे प्रमाण कमी जास्त असल्याने उत्पादन पूर्वीपेक्षा कमी होण्याची खूप मोठी दाट शक्यता आहे. पण उच्च दर्जाचा कापूस बाजारात उपलब्ध असल्यामुळे त्याला चांगला भाव मिळणार आहे. तिसरं कारण आहे सरकारची मदत आणि खरेदी धोरण. सरकारकडून हमीभावावर खरेदी करण्याचे मोठे निर्णय घेतले जात आहेत. यामुळे व्यापाऱ्यांमध्ये स्पर्धा वाढून भाव चांगला राहील. यावर्षी कापसाचा सरासरी भाव 9,800 ते 10,500 दरम्यान होण्याचे अंदाज आहेत. काही प्रमुख बाजार समित्यांमध्ये तर भाव 10,000 किंवा 11,000 रुपये पार जाण्याची शक्यता तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. जर ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारा. आणि अशाच अपडेट्ससाठी शेतकरी पुत्र पवन या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.